छगन भुजबळ म्हणाले की हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा जो 2 सप्टेंबरचा GR आहे तो रद्दच केला पाहिजे. त्यावरती मराठा आंदोलक manoj jarange patil असं म्हणाले की तुम्ही रद्द तर करून दाखवा, मग तुमचा जो 1994चा GR आहे तो आम्ही रद्द करून घेतो. तर तो जो 1994चा GR आहे त्याच्या आधी 1990चे GR आहे तेव्हाचे निर्णय आहे. त्या काळात खास करून मंडल आयोगाची अंमलबजावणी आपण केली असं श्रेय शरद पवार घेतात. तर त्यांच्याच अनुषंगानं 1990, 94 असे जे GR आले, नेमकं त्या 5 वर्षाच्या काळात काय झालं?
हे मुळामध्ये जे मंडल अहवालाचं आंदोलन जे झालं आपल्या देशामध्ये, संसदेचे खासदार BP मंडल यांची नेमणूक त्या काळात करून ओबीसीच्या लिस्टमध्ये, त्यावेळेस केंद्रामध्ये काय ओबीसीचं आरक्षण लागू नव्हतं, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षण हे पहिल्यापासून लागू आहे. पहिला फरक कळला पाहिजे. आणि सामाजिक न्यायाची जर भूमिका घेतली असेल तर ती महाराष्ट्राने सर्वप्रथम घेतली, त्यामुळे ओबीसी लिस्ट ही आपल्याकडे राज्यामध्ये पहिल्यापासून आहे. 90च्या दशकानंतर काय झालं की VP सिंगांना आपल्या देशामध्ये मंडल अहवालाची अंमलबजावणी करायची होती. बऱ्याच लोकांना माहिती नाही आणि बरेच संशोधक पण असं सांगतात की मंडल अहवाल हा ना संसदेने पण टेबल करून स्वीकारला आणि सर्वोच्च न्यायालयाने पण स्वीकारला. जे आरक्षण केंद्राने दिलं ओबीसीच्या बाबतीमधलं 27%, हे ऑफिस मेमोरंडम काढून ते आरक्षण दिलेलं आहे. आणि मग नंतर ते सर्वोच्च न्यायालयामध्ये चॅलेंज झालं, त्याच्यातून तो इंदिरा साहनीचा निर्णय आला आणि त्या निर्णयाचे पडसाद संबंध देशभर उतरले. महाराष्ट्राने त्याच दरम्यान काय केलं की आपल्याकडे भटके विमुक्तांच्या यादीमध्ये 1990ला, साधारणतः त्याची तारीख पण माझ्याकडे आहे ह्या ठिकाणी, ती आहे 17 जानेवारी 1990. यामध्ये धनगर समाजाची ओबीसी मधनं त्यांना ह्याच्यामध्ये टाकलं भटके विमुक्तामध्ये, आणि ते टाकताना दोन स्तर त्याच्यात अंमलबजावणी केली की भटकंती करत गावोगावी जाणारे उपजीविकेसाठी जे धनगर आहेत ते जर 6 महिन्यापेक्षा जास्त काळ जर महाराष्ट्रामध्ये फिरत असतील गावोगावी त्यांना भटके समजण्यात यावे, आणि जे गावामध्ये स्टेबल आहेत, स्थायिक आहेत, त्यांना ओबीसी साठी पात्र ठरवावे. आणि नंतर काय झालं की ती 6 महिन्याची जी मुदत आहे ती 25 मे 90ला त्यांनी लगेच 3 महिने केले आणि कुटुंबाच्या ऐवजी एक व्यक्ती असं धोरण घेतलं. त्यानंतर 6 ऑगस्ट 1992 साली जी भटकंती करण्याची जी अट होती, म्हणजे भटके कोणाला म्हणतात की जो उपजीविकेसाठी एका गावातनं दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या गावात जातो त्याला भटके म्हणतात, स्टेबल माणसाला कधीच म्हणत नाही. ती अटच त्या निमित्ताने 6 ऑगस्ट 1992ला काढून टाकली आणि 4 ऑगस्ट 1992ला हे आरक्षण भटके विमुक्तांचं 4% जे 6% केलं होतं त्या 6% मध्ये धनगर आणि वंजारी यांना तिकडे ट्रान्सफर केलं 10% ओबीसीच्या कोट्यातून पलीकडे.
आणि ओबीसीचे जे 10% आरक्षण होतं ते शरद पवारांच्या काळामध्ये 23 मार्च 94ला 19% झालं. आणि हे 4चं जे 2% 6% जे आरक्षण हे वाढवलं होतं, हे आरक्षण 4 ऑगस्ट 1992 पासून केलेलं, ते 23 मार्च 94ला हे पुन्हा 11% नेलं. त्यामुळे 23 मार्च 94ला भटके विमुक्तांचं आरक्षण त्याच्यामध्ये उपवर्गीकरण केलं, 3.5% आरक्षण हे धनगर समाजाला दिलं आणि 2% आरक्षण हे वंजारी समाजाला दिलं.
NTD,
हे करताना त्या काळामध्ये जो सामाजिक न्याय विभागाच्या वेबसाईटवर आजही रेकॉर्डवर संपूर्ण भटकी विमुक्तांची जी एकूण मोजणी आहे ती संख्या फक्त 8% सांगितलेली, म्हणजे त्यांना न्याय्य आरक्षण हे 4% बरोबर होतं.
NTC.
ते 4चं त्यांनी आता 7% सरप्लस केल्यामुळं ते आज रोजी टिल टुडे 51% झालेले आहे, म्हणजे 11 30% झालेले आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्राची जी 50%ची कॅप होती ही कॅप पूर्णपणे आता ह्या आरक्षणामुळे भरून गेलेली आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की महाराष्ट्रामध्ये SC ST त्यामध्ये अनुसूचित जमाती ज्या आहेत त्यांना 7% ST ला आणि SC ला अनुसूचित जातीला 13%, तर ते 20% जे आहे ते बाजूला सोडा आणि नंतर जे खरं राजकारण झालं ते OBC plus VJNT आणि त्यामध्ये SBC पण जोडा म्हणजे 32%.
13%. बरोबर, बरोबर. हे 30%. SBC ही ज्या काळामध्ये गोवारींचा मोर्चा नागपूरला निघाला होता त्यावेळेस चेंगराचेंगरीमध्ये 100च्या वर गोवारी मिळाले. त्यांची जी मूळ मागणी होती की आम्हाला आदिवासीमध्ये समाविष्ट करा आणि अशा अनेक जात समूहांच्या मागण्या होत्या. त्यामुळे शासनाने तिकडे जाण्याच्या अगोदर एक प्रवर्ग तयार केला 2%चा आणि त्याला विशेष मागास प्रवर्ग नाव दिलं आणि तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये 52% आरक्षण हे नोकरीमध्ये लागू आहे. आणि शिक्षणामध्ये मधल्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालय का उच्च न्यायालयात याचिका दाखल झाल्यामुळं त्याला 50%ची कॅप शिक्षणात आहे. त्यामुळे जे SBCचं 2% आरक्षण आहे त्या लोकांना 19% आरक्षणामध्ये जे ओबीसीसाठी आरक्षण आहे त्याच्यातच शैक्षणिक प्रवेश दिले जातात.
यस, म्हणजे आत्ता जर का इंदिरा सहानी खटल्याचा निकाल जर का बघितला आणि त्यानुसार ज्या मर्यादा घालून दिल्या आहेत 50%च्या, त्यानुसार राज्यामध्ये SC ST 20%, 13 + 7, बरोबर, आणि OBC 19%, VJNT 11% आणि SBC 2%. पण ते 2% जसं तुम्ही म्हणालात की नोकरीमध्ये वाढतायत पण शिक्षणामध्ये ते ओबीसीच्याच 19% धरले जातात, बरोबर?
शिक्षणात आतमध्ये. बरोबर, बरोबर,
हा, तर आता मला बेसिक प्रश्न हा विचारायचा आहे यामध्ये की केंद्राच्या पातळीवरती रोहिणी कमिशनचा अहवाल आलेला आहे आणि तो आत्मसात केला किंवा स्वीकारला तर मग उपवर्गीकरण, मग SC STचं पण उपवर्गीकरण करा असंही आलेलं आहे. त्याआधीच महाराष्ट्राने महाराष्ट्रात केलेलं आहे, बरोबर आहे?
बरोबर, करेक्ट.
आता मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की OBC मध्ये 19% आणि VJNT मध्ये 11%, यामध्ये ज्या अनेक जाती आहेत त्यांचं स्वतःच असं म्हणणं आहे, जसं की फॉर एक्झाम्पल NTD Dhangar 3.5% आरक्षण आहे त्यांना NTD म्हणून.
बरोबर. बरोबर. हम्म.
त्या समुदायाची मागणी आहे की आम्हाला ST मध्ये टाका जिथे 7% आरक्षण मिळतं. आणि ST मध्ये ज्या आदिवासी जाती जमाती आहेत त्यांचा विरोध आहे की धनगरांना आमच्यात घेऊ नका, म्हणजे तो एक वेगळा विषय आहे धनगर आरक्षणाचा, बरोबर आहे.
बरोबर.
त्यानंतर OBC मध्ये मराठा कुणबी आम्ही एक आहोत म्हणून आम्हाला घ्या, तर आतापर्यंत म्हणजे 2014 पर्यंत तरी किमान कोणताही राजकीय पक्ष असू दे, कोणताही राजकीय नेता असू दे, तो हे सांगत होता की जे मराठे आहेत, देशमुख मराठे असतील, तालेवार, ते काही कुणबी नाही आहेत आणि त्यांना काही आम्ही OBC मध्ये कुणबी म्हणून टाकू शकत नाही, पण आम्ही त्यांना राज्याअंतर्गत OBCच्या सध्याच्या कोट्याला धक्का न लावता आरक्षण देऊ पाहतो आहोत. आणि जाहीरनाम्यांमध्ये तसं त्यांनी आश्वासन दिलं. त्यानुसार मग आपल्याला माहिती आहे की 2014ला निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तत्कालीन पृथ्वीराज चव्हाण सरकारनं म्हणजेच आघाडी सरकारनं 16% आरक्षण दिलं. ते नंतर हायकोर्टात टिकलं नाही. नंतर मग फडणवीस सरकार आलं 2014ला, त्यांनी 2018ला जे आरक्षण दिलं, मुळात ते आरक्षण त्यांना देता येत नव्हतं कारण त्याच्या 3 महिने आधीच 102वी घटना दुरुस्ती झाली होती, राज्याचे अधिकार हे केंद्राकडे वर्ग झाले होते. आणि नंतर मग मे 2021ला ते 16% आरक्षण जे हायकोर्टात ग्राह्य झालं होतं, त्यांनी फक्त आरक्षणाची जी टक्केवारी आहे ती 12-13% केली, 12 शिक्षणात आणि 13 नोकरीमध्ये. पण मे 2021ला सुप्रीम कोर्टानं ते रद्द केलं, फेटाळलं. आणि त्यानंतर मग मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन पुढे आलं. त्यांची मागणी एक वेगळीच होती. आधी शिवबा संघटनेची मागणी पुढे आली. जुलै 2023ला जे शिष्टमंडळ गेलं होतं, मुख्यमंत्री तेव्हाचे एकनाथ शिंदे यांना भेटलं की मराठवाड्यातल्या मराठ्यांचा प्रश्न वेगळा आहे, ते मूळचे कुणबीच आहेत, त्यांच्या नोंदी तशा हैदराबाद गॅझेटियर पासून सापडतात, तेव्हा ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांना तुम्ही कुणबी प्रमाणपत्र द्या. आणि ती बाब तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पटली असावी. त्यांनी नितीन करीर यांची एक सदस्यीय समिती नेमली, तीच पुढे राजगोपाल देवडा यांची समिती झाली. आणि 28 ऑगस्ट 2023ला जेव्हा मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीत उपोषणाला बसले तेव्हा तुम्हालाही नाव माहिती असेल की नाही I doubt, पण मला तरी माहिती नव्हतं. पण 4 दिवसांनी 1 सप्टेंबर 2023ला पोलिसांचा लाठीचार्ज झाला आणि मनोज जरांगे पाटील हे नाव वाऱ्यासारखं राज्यभर पसरलं. त्यांनी सुद्धा त्यांचं उपोषण लांबवलं. मग तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अंतरवाली सराटीत गेले आणि त्यांनी न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती ही नितीन करीर, राजगोपाल देवडा यांची जी एक सदस्य समिती असती तीच टेक ओव्हर करून पुढे जातील, तिला आम्ही एक वेगळा स्टाफ देऊ, तिला कार्यकक्षा देऊ, असं केलं. मराठवाड्याची कार्यकक्षा दिली, जे सध्याचे मराठवाड्यातले 8 जिल्हे आहेत. आणि मग त्यानुसार हे सगळं प्रकरण पुढे पुढे कसं कसं गेलं हा इतिहास आहे. मला तुम्हाला बेसिक प्रश्न विचारायचा आहे. मराठा हा जो काही जात प्रकार आहे, समाज आहे, वेगवेगळे उपप्रकार आहे, मराठा राजकीय संज्ञा ती वेगळी आहे, वोट बँक maratha ही वेगळी आहे. भले तिच्यावरती कोणाची मक्तेदारी नाही किंवा ती सुद्धा एक गठ्ठा कुठे जात नाही, विखुरलेली आहे म्हणूनच ती कमजोर आहे, तो भाग वेगळा. पण maratha हा जो काही विषय आला की आम्हाला ओबीसी द्या किंवा एसईबीसी द्या, हा कसा आला?
मुळात काय झालंय की आपल्याकडे 1967 पासून कुणबी म्हणून जो प्रकार आहे त्याचा समावेश ओबीसी मध्ये त्याच काळापासून आहे. आणि आपल्या माहितीसाठी सांगतो, उत्तर महाराष्ट्र जो आपला नाशिक डिव्हिजन आहे ह्यामध्ये नाशिक, अहिल्यानगर, धुळे, जळगाव आणि पलीकडचा नंदुरबार, नंदुरबार धुळ्याचा काही पट्टा सोडला तर जेवढा maratha समाज आहे त्यातल्या 50% लोकांकडे 1967 सालापासून ऑलरेडी कुणबी प्रमाणपत्र घेऊन त्यांनी आरक्षणाचा लाभ घेतला आणि त्या प्रक्रियेमध्ये तेव्हापासून आहे. त्याच्याबद्दल कोणाचाही आक्षेप नव्हता. त्यानंतर अमरावती जे डिव्हिजन आहे, ज्यामध्ये तुमचं घर आहे त्या डिव्हिजनमध्ये, त्या ठिकाणी सुद्धा 1967 सालापासून कुणबी म्हणून मराठ्यांनी ज्यांच्या ज्यांच्याकडे जुन्या नोंदी आहेत त्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये उशिरा कधी आलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन्समध्ये कुणबी प्रमाणपत्र घेऊन निवडणूक लढवता येते, हे पूर्वी नव्हतं माहिती लोकांना. ते जसं जसं माहित झालं तशी प्रमाणपत्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये, तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुणबी प्रमाणपत्र घेऊन आरक्षणाचा लाभ घेणाऱ्यांची संख्या ही अत्यंत अत्यल्प होती. आणि मग जेव्हा ते स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती लागल्यावर ह्यांनी कुणबी प्रमाणपत्र काढली आणि मग त्याच्यातून हे निवडणुकांना सामोरं घेतले आणि तिथं संघर्षाला सुरू झाली. जोपर्यंत शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये कुणबी प्रमाणपत्र घेऊन जाणाऱ्यांना कोणत्याही ओबीसी नेत्याने विरोध केलेला नव्हता आणि आजही नसावा बहुतेक. त्यांचं जे खरं दुखणं काय आहे की त्यांची जी काही पॉलिटिकल कमांड आहे ती maratha समाजातला मोठा घटक ओबीसीच्या रूपाने जर इथं आला तर त्याचा संख्यात्मक आणि समाजामध्ये असलेलं त्याचं स्थान लक्षात घेऊन आपलं जी ओबीसी लिडरशिप आहे हीच लिडरशिप संपणार आहे. आणि म्हणून हे लोक कायमस्वरूपी मराठ्यांना कधीच ओबीसी पण म्हणत नाहीत आणि न्यायालय मराठ्यांना फॉरवर्ड पण नीट शिक्का मारते. त्यामुळे मराठ्यांची अशी दुटप्पी अडचण झालेली आहे महाराष्ट्रामध्ये आता.